नमस्कार मंडळी, आपण आज पाटीपुऱ्यात आलेलो आहोत. तर पाटीपुऱ्यामध्ये इलेक्शन पिरियडमध्ये कित्येक राजकारणी आले इथे, आपला प्रचार करून गेले, पण या पाटीपुऱ्याचा विकास अजूनपर्यंत झालेला नाही. खोटे आश्वासनं दिले त्यांनी, पण कामं एकही झालेले नाही. या प्रकारची अवस्था पाटीपुऱ्यातली झालेली आहे. तर आपण आज विचारणार आहोत. तर आपल्या समोर काय नाव आपलं?
राजीव गांधी.
राजीव रामटेके साहेब बसलेले आहे, तुम्ही बघू शकता. तर त्यांना विचारू पाटीपुऱ्यातली अवस्था. सांगा मग, पाटीपुऱ्यात काय परिस्थिती आहे?
परिस्थिती जवळजवळ 2 वर्ष झाले हे ह्या भागाने एका साईडनं खोदून ठेवलं आहे. तो रोड सुद्धा बनलेला नाही आहे. ॲक्सिडेंट सुद्धा झालेले आहेत त्या भागात.
बघा, प्राधिकरण विभागाने रस्ता खोदून ठेवलेला आहे. अंदाजे 2 वर्षात जवळपास झाले, तो रस्ता अजूनपर्यंत बनवण्यात आलेला नाही. ह्या प्रकारची अवस्था आहे. याआधी इथे राजकारणी लोकांचं ऑफिस पण लागलेलं होतं इलेक्शन टाइम मध्ये. त्यांनी पण खोटे आश्वासन दिले की कामं करणार म्हणून, पण अजूनपर्यंत कुठलेही कामं झालेले नाही.
प्रत्येक गल्ली सुद्धा खोदून ठेवलेली आहे. धड टू व्हीलर सुद्धा नेता येत नाही आहे.
प्रत्येक गल्ली खोदून ठेवलेली आहे, प्रत्येक गल्लीतले रस्ते खराब आहे इथले, म्हणजे टू व्हीलर जाणं तक्के अवघड आहे. आणखी काय परिस्थिती?
आणखी म्हणजे कसं, वास्तविकता हेच खूप मोठा प्रश्न आहे.
साफसफाई वगैरे?
साफसफाई होते. ते त्यांचे पगार वगैरे नाही झाले ते सफाई कामगारांचे, तर ते येत नाहीत मग.
साफसफाई होते. हो का?
हो.
हो, तशी अडचण जाते.
अरे तेव्हा येत नाहीत ते लोक.
आणखी मदत, पेपरला बातमी येत होती, विकास निधी आला आहे, विकास निधी आला आहे. नेमका विकास निधी लागला कुठं, असं काय अंदाजे तुम्हाला माहित आहे?
नाही ना, आम्हाला काहीच माहित. आम्ही कोणालाही विचारत नाही, काही नाही. जे आहे, जे जसं चालते तसं आम्ही चालतं कल्पना करतो. मग आता करणार काय आहे? कोणाला विचारणार आहे?
बघा आता.
विचारून काही अर्थ नाही त्याला. जेची तेच परिस्थिती राहते.
म्हणजे इलेक्शन झालं, राजकारणी लोक पळून गेले, आता विचारपूसही करत नाही. आणि त्यांनी ऍडव्हर्टाईज केली आपली पाटीपुरामध्ये येऊन. बघा.
कोणी येत नाही ना, कोणी येऊन पाहत नाही.
सगळ्या पक्षाचे लोक आले.
सगळ्या पक्षाचे लोक आले.
हो का? सर्व पक्षाचे लोक आले, कोणीच काही केलेलं नाही. फक्त राजकारणी आपली ऍडव्हर्टाईज करायसाठी येतात.
बस बस, मत मागायला येतात.
मत मागायला येतात, म्हणजे मताची भीक मागायला येतात.
बस, बस, बस.
त्यांना भीक देणे चुकीचं आहे. या प्रकारामुळे मतदानावर आपल्या जनतेने बहिष्कार टाकायला पाहिजे. या प्रकारची अवस्था या पाटीपुऱ्यामध्ये आहे. नमस्कार, आपला चॅनल आहे यवतमाळचा, यवतमाळ इथून बोलत आहो मी. तुम्ही बघू शकता ही अवस्था मी तुम्हाला दाखवण्याकरिता पाटीपुऱ्यात आलो होतो. नमस्कार, धन्यवाद.